मंत्री, आपले सर्वांचेच नेते आदरणीय शिंदेसाहेब यांच्या आदेशानुसार आज या ठिकाणी खारी पंचायतीच्या गुरुनगर परिसरातील किंबहुना गुरुनगर वासियांचा आज या ठिकाणी पक्षप्रवेश सोहळा आणि या सोहळ्यासाठी ज्यांच्या हस्ते हा सोहळा पार पडतोय ते महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मंत्री, आमचे मार्गदर्शक आदरणीय भरतशेठजी, ज्यांच्यावरती खऱ्या अर्थाने आपण विश्वास ठेवलात आणि प्रवेश केलात ते आदरणीय तालुका प्रमुख आदरणीय शिंदेसाहेब, उस्मानजी रोहेकर, तेंडुलकर साहेब, महाबळे साहेब, मंचावरील पक्षाचे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ वरिष्ठ नेते, उपस्थित सर्व पदाधिकारी, बंधू आणि भगिनींनो, कदाच भरत शेठलाच बोलायला सांगत होतो कारण खूप प्रवास माझा पण झाला आहे आणि निगर नगरपालिकेच्या नगरपंचायतीच्या निवडणुकीसंदर्भात उद्याचा शेवटचा दिवस आहे फॉर्म पाठी घेण्यासंदर्भातला आणि म्हणून सगळ्याच ठिकाणीच घाई गर्दी आहे, चर्चा सुरू आहे आणि असं असताना आजच्या दिवसाचा पक्षप्रवेश सोहळा हा आनंददायी निश्चित आहे. शिंदे साहेबांनी सांगितलं रोहा बदलतोय, ते खरंच बदलतोय. हा ही पंचायत खरं दोन मतदारसंघामध्ये डिवाइड होते, एक श्रीवर्धन आणि अलिबाग. माझ्या खालीला बरं बऱ्याचसं काय देण्याचा मी प्रयत्न निश्चित केला, किती दिलं मला माहीत नाही आहे. विकास आणि सगळी मंडळी या ठिकाणी आहेत, पण जेवढं देता येईल तेवढं शक्य मी देण्याचा प्रयत्न केला. पंचायत कुठली आहे, कोणाची आहे, कोण सरपंच आहे, त्यापेक्षा तो गावाचा सर्वांगीण विकास या माध्यमातून खरंच प्रामाणिक प्रयत्न केला. हा दोन मतदारसंघात डिवाइड होणारी ग्रामपंचायत आहे आणि पहिली पेटी इथूनच श्रीवर्धनची जाते आणि तिचा सुरुंग लावण्यासाठी या ठिकाणी आज आपण आलो आहे. खरं तर भरत शेठनी बोलल्याप्रमाणे परवा मास्टरला अतिशय मोठा सुरुंग लावलाय. जसं मी क्वारी मालक आहे ओरिजिनल, त्याच्यामुळे मला सुरुंग काय असतं हे सगळ्यात जास्त माहिती आहे. हां, जेव्हा आपण बघितलं की राष्ट्रवादीच खाली होत चाललेली आहे, लोक कंटाळलेत आणि आरोप प्रत्यारोप किती, आपण टी व्हीचं कुठलंही चॅनल लावा तेच चेहरे समोर येतात की यांनी एवढ्या कोटी भ्रष्टाचार केला, त्यांनी एवढा भ्रष्टाचार, सिंचन घोटाळ्यापासून आतापर्यंत घोटाळेच घोटाळे, लाजही वाटत नाही अशी परिस्थिती आहे. खरं तर रोह्याचं नाव बदनाम करणारी व्यक्ती आहे ती. उभ्या महाराष्ट्रात कधी कोणी विचारलं तर रोह्याचं सांगू नका असं मला वाटतं, कारण प्रत्येक घोटाळेबाज हा चेहरा तटकरे समोर येतो. मग सिंचन घाटाच्या अगोदर पण किती घोटाळे आहेत कदाचित तुम्हाला ते माहीत नसतील. आता उस्मानभाईंनी एक फोटो दाखवला की अंतुले साहेबांचं खरंच जेव्हा पर्व होतं तर तटकरे साहेबचा नंबर कितीतरी पाठी होता, उस्मानभाईचा एक नंबर होता, पण त्यांनाही धक्का मारून ते पुढे आले. आयुष्यभर दुसरा धक्का मारणं ही त्यांची संस्कृती आहे, आपण सगळ्यांनी बघितलंय. पण आता शेवटचा धक्का आपल्याला मारायचा आहे आणि आता वेळ आलेली आहे. आपण खरंच तर रोह्यापासून सुरुवात करतोय. जसं अलिबाग मी बदललं आहे, जसं मुरुड बदललं आहे, तसं रोहा बदलण्यासाठी हीच ती वेळ नक्की निश्चित आहे. कारण ह्या व्यक्तीने अनेक वेळा अनेकांना फसवलं. आता इथे बसल्यापैकी किती लोकांना शब्द दिला असेल, पाळला नसेल. आणि म्हणून मनाचे शेठ आम्ही असणार आहेत. भरत शेठ मी आहे, महेंद्र शेठ आहे, हे मनाचे शेठ आहे. पण इथे उलटी सवय आहे. इथे साहेब, कधी दिदी, कधी भाई, काय काय ज्यांना वाटेल ते सगळं भेद असतात. आणि व-, वरिष्ठांचा रिस्पेक्ट तर अजिबात नाही आहे. आपली संस्कृती निश्चित आहे की वरिष्ठ, वरिष्ठ, वरिष्ठ असले की आपण नक्की वाकून नमस्कार करतो. आमदार असलो, मंत्री बरेचसे असले तरी पण आजची सवय गेलेली नाही आहे. पण यांचा ताटर पण आपण बघितला असाल, म्हणजे आता सादरीला चुनी पडली तर लगेच बदलण्याची त्यांची ताकद आहे. हे असेच बदलत आहेत, आपल्याला पण असेच बदललेत आणि म्हणून सगळे एकवटलेत. आता ह्यांना बदलायचे आहेत माबले साहेब. खरं आहे की परवा तुमच्या सभेमध्ये काही आरोप केले, त्याच्या आरोपावर मी अजूनही ठाम आहे, अजूनही ते मॅटर टी व्हीला चालू आहे. पण याचा करता करिता रोहायचेच आहेत, हा. त्याच पक्षात राहायचं आणि त्याच्याच मुलांना बदनाम करायचं. कारण इकडली बॅग भरली आहे, गल्ली टू दिल्ली, आता कमलाच्या दिशेने ही वारी सुरू आहे. आणि हे त्रिवार सत्य आहे, काय लपून राहणार. बघा, आत्तापर्यंत त्या व्यक्तीचा प्रवास राजकीय बघितला तर ही चिटिंगच असं म्हणता येईल. का ज्या नेत्याच्या आश्रयाखाली आपण काम करायचं त्यालाच फसवायचं, ही संस्कृती आहे. आता ही बंद केली पाहिजे. आणि म्हणून रोह्याचं नाव बदनाम होऊ नये म्हणून ह्या लोकांना हद्दपार करणं आता काळाची गरज आहे. ज्या सतेजनी आमच्यावरती विश्वास ठेवला, आम्ही तर सरळ माणसं आहोत. कधीही फोन करा, रात्री तीनला फोन केला उचलला नाही तर आम्ही आमदार नाही आहोत. किती निर-, अगदी गाढ झोप असली तरी पत्नी साडू सांगा, अहो, फोन दोन तीन वाजे उचला एकदा. ही सवय आहे. कारण रात्री फोन करा माणूस हा प्रसंगात असतो, त्याला आपल्या मदतीची गरज आहे. इकडे बघितलं तर रात्री साडेनऊला जेवले की फोन बंद होतात आणि मग आठ वाजता वॉक झालं आपलं, चालून आलं की फोन चालू करणार. कोण मेले कोण गेले याचा आता पताच नाही आहे. आता हे सगळं बंद करायची वेळ आहे. आणि म्हणून खूप छान पद्धतीने या भागामध्ये सुरुवात झाली आहे. अनेक गाव वस्ती वाड्या, खरं तर ही बाराची पंचायत असं बोललं तर चालेल, कारण मग अशी भाषणात मी ऐकलं सहा वाड्या आहेत आणि सहा गाव आहेत, बरोबर ना? आता बारा बाजूला बाराची ही मजबूती आहे आणि नक्की इथूनच खरं सुरुवात होते, इथंच सुरू लावणार आहोत. आणि मग सतेज तुम्ही आहात, तुमची आई आहे, बाकी सगळे प्रमुख माझे माझे मान्यवर या ठिकाणी आहेत. विश्वास ठेवा, विश्वासाला कधी तडा जाणार नाही, कारण आम्ही माणसातली माणसं आहोत, आम्ही शून्यातनं प्रवास केलो आहोत.
काही लोक सोन्याचा चमचा घेऊन आलेत. साहेबांनंतर जे आता बोलतात ना मंत्री भाई, यांना चमचा सोन्याचा तोंडात आलेला आहे. त्याच्यामुळे त्यांचे बोल वेगळे आहेत. आदर ठेवणे त्यांना जमलंच नाही कधी. आता धावायला लागलेत. परवा मसल्यामध्ये सुरुंग लागल्यावरती रात्री रातोरात सगळ्या गाड्या रवाना झाल्या तिकडे, पण कोण भेटलंच नाही आहे. सॉरी, परत आल्यात. आता प्रत्येक ठिकाणी परतीची वारी सुरू झाली आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही आज आमच्यावर विश्वास ठेवून पक्षामध्ये आलात. आज खऱ्या अर्थाने न्याय देण्याची भूमिका आम्ही निश्चित आपल्याला करणार. तुमच्या सर्वांगीण विकासामध्ये आमचा हातभार तर नक्कीच लागणार. वैयक्तिक जीवनामध्ये जेव्हा प्रसंग येईल तेव्हा कधीही साथ द्या, त्या साथीला होऊ देण्याची ताकद आमच्यामध्ये निश्चित हा विश्वास या ठिकाणी देतो. पुन्हा एकदा खूप छान पद्धतीने प्रवेश सध्याचे आपण आणि आपल्या सहकार्य केल्याबद्दल आपले त्रिवार अभिनंदन करतो, स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.